कर्मयोगी प्लेसमेंट दोन हजार पंचवीस. कर्मयोगी इन्स्टिट्यूटच्या वीस विद्यार्थ्यांची नामांकित कंपनीमध्ये निवड. श्री पांडुरंग प्रतिष्ठान संचलित कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अभियांत्रिकी महाविद्यालयातील मेकॅनिकल इंजिनियर विभागातील आठ तर इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागातील बारा अशा एकूण वीस विद्यार्थ्यांची कॅम्पस मुलाखतीमधून कंपनीमध्ये निवड झाली असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस पी पाटील यांनी दिली आहे. पुणे येथील शाफलर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या नामांकित कंपनीनं घेतलेल्या मुलाखतीमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील प्रथमेश बिनवडे, आकाश खंदारे, गौरव लांडगे, प्रतीक क्षीरसागर, ओम मुंडे, निलेश केसकर, संतोष माने, शिवलिंग सूर्यवंशी यांची तर एपिटॉम कंपोनंट्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागातील काशीनाथ अंदेवाडी, प्रदीप पाटील, प्रज्ञा पाटील, आकांक्षा गायकवाड, प्राची भाग्यवंत, प्रतीक्षा पवार, आकांक्षा पाटील, स्वामिनी चव्हाण, वैभव गायकवाड, आविष्कार चव्हाण, सूरज डोके, अनिकेत सातपुते या विद्यार्थ्यांची निवड केली आहे. दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्येही कर्मयोगीनं प्लेसमेंट क्षेत्रामध्ये आपले प्रभुत्व कायम ठेवलंय. अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण होण्याआधीच व विद्यार्थ्यांची नामांकित कंपनीमध्ये निवड होताना दिसून येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पालकांच्या आणि महाविद्यालयाच्या दृष्टीनं ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागामार्फत दिले जाणारं प्रशिक्षण हे कॉर्पोरेट क्षेत्रात नोकरी लावण्यासाठी अतिशय पूरक व उपयोगी होत आहे, असं निवड झालेले विद्यार्थी आवर्जून सांगतात. श्री पांडुरंग प्रतिष्ठानचे विश्वस्त रोहन परिचारक, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस पी पाटील, कर्मयोगी पॉलिटेक्निक महाविद्यालयाचे प्राचार्य doctor A B Kanse, registrar G D Walke, उपप्राचार्य प्राध्यापक J L Mudegaonkar, training and placement officer प्राध्यापक मोहसिन शेख, संशोधन अधिष्ठाता डॉक्टर अभय उत्पात, शैक्षणिक अधिष्ठाता प्राध्यापक राहुल पांचाळ, विभाग प्रमुख doctor S M Lambe, doctor S V Eklarkar, प्राध्यापक अनिल बाबर, प्राध्यापक दीपक भोसले, प्राध्यापक अभिनंदन देशमाने, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट समन्वयक विद्यासागर जगताप, प्राध्यापक सुशील कुलकर्णी, प्राध्यापक दत्तात्रय चौगुले, प्राध्यापक योगेश माने व इतर सर्व प्राध्यापक यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.